असं नेमकं काय आहे रुपाली चाकणकरांकडे की तुम्ही त्यांचा राजीनामा घेत नाहीये?
फलटण प्रकरणावरून रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर ठाकरे गटाचं आंदोलन. फलटणमधील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानंतर राज्यात राजकीय वातावरण तापलं. या प्रकरणावर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गटानं तीव्र नाराजी व्यक्त केली. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील चाकणकर यांच्या कार्यालयाबाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडीकडून आज जोरदार आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत घोषणाबाजी केली. आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की चाकणकर यांनी डॉक्टर मुंडे प्रकरणात निष्पक्ष चौकशीपूर्वीच काही विधानं करून प्रकरणाचं गांभीर्य कमी केलं आणि न्याय प्रक्रियेवर परिणाम घडवला असा आरोप होतोय.
महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांचा राजीनामा हा झालाच पाहिजे, कारण डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो काही मृत्यू झाला, आत्महत्या झाली, त्याला वेगळं वळण देण्याचं काम हे रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
वेगळं वळण म्हणजे नेमकं काय?
कारण
वेगळं वळण दिलंय म्हणजे काय केलंय?
त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथे त्या मुलीचं चारित्र्य हरण केलं. कारण त्यांचं त्याच्यात एक वाक्य आहे की ती मुलगी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लॉजवर कशी काय, याचा अर्थ निघतो काय? याचा अर्थ एकच निघतो की ती मुलगी चारित्र्यहीन होती. खरं बघायला गेलं तर जो बनकर नावाचा आरोपी आहे, प्रशांत बनकर, हा त्या मुलीचा भाडेकरू, म्हणजे त्या मुलीला भाडेकरू म्हणून ठेवलेलं होतं आणि त्या रूमला त्या प्रशांत बनकरनी कुलूप लावलं म्हणून तिला नाईलाज असतं त्या लॉजवर राहायला जावं लागलं आणि त्याचं भांडवल रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे. मग जर तुम्हाला रुपाली चाकणकर यांचं वक्तव्य चुकीचं वाटतंय तर अजितदादा पवार, तुम्ही त्यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे. कोणत्या दबावाला तुम्ही बळी पडताय? असं नेमकं काय आहे रुपाली चाकणकरांकडे की तुम्ही त्यांचा राजीनामा घेत नाहीये? याचं उत्तर महाराष्ट्र मागत आहे. आज तमाम माता बहिणींचा अपमान या रुपाली चाकणकरांनी केलेला आहे.
त्यांच्या महिला पण तुम्हाला विरोध करतात.
आज त्यांच्या काय टिचभर महिला आम्हाला विरोध करणार आहे? या येत या एकेकीला 10-10ला भारी आहे. ताकद असेल ना बाहेर यावं त्यांनी, मग आम्ही तुम्हाला सांगू की शिवसेना काय.
पोलिसांकडून दबाव.
पोलीस दबाव टाकणार, कारण पोलीस प्रशासन हे त्यांना बांधील आहे. पोलीस प्रशासन कुणाचं आहे? या सत्तेतल्या लोकांचं आहे. त्यामुळे ते आमच्यावर दबाव टाकणार.
वेगवेगळे पोस्टर
फार फाट्यापासून बिंदू लावले, एवढी दहशत आहे शिवसेना महिला आघाडीची की आम्हाला रस्ता बदलून यावं लागलंय. आम्ही वेगवेगळ्या बोळकांडातनं बाहेर आलोय. आज ही परिस्थिती आमच्या शिवसेनेची काय आहे का तर हे सत्तेतली लोक पोलिसांना पुढे आणून आमच्यावरती दबाव तयार करतायत. अजित दादा पवार म्हणतात ना रुपाली चाकणकर बोलायला चुकल्यात, तर अजित दादा तुम्हाला चॅलेंज आहे. तुम्हाला तुमच्यावर नेमका कोणता दबाव आहे, तुमची कोणती मजबुरी आहे, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे की तुम्ही रुपाली चाकणकरचा राजीनामा का घेत
तुम्ही थेट
अजित पवारांना चॅलेंज करताय का?
100% आम्ही अजितदादांना चॅलेंज करतोय. ते म्हणतात ना शिस्तीचे आहेत, जे मी शिस्तीने वागतो, मी अतिशय कडक आहे प्रशासनात, मग असली फालतूगिरी का सहन करताय तुम्ही पक्षात? बंद करा, त्या महिलेचा राजीनामा घ्या, अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे.
आज जाऊ म्हणा.
विकतच्या महिला आणलेल्या आहेत, आम्ही विकतच्या महिला आणल्यात ना, दाखवून द्या. ही ओरिजिनल शिवसेना महिला आघाडी आहे. हिंमत असेल ना.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.